नमस्कार, माझे नाव अर्चना, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे कोणतेही डोक्याला ताण न घेता मस्त असे नाचणीचे पापड जास्त कष्ट न घेता बनवणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी मी हे नाचणीचे पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटीसाठी मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि हे काय करायचं आहे आपल्याला सर्वप्रथम असं सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत, गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने केल्यामुळं काय होतं, पटपट हे नाचणीचे पापड होतात. जर तुम्ही नाचणी वगैरे असं भिजत वगैरे घालून नंतर मोड आणून नंतर त्याला वाटून असं जर करत असेल तर ही खूप किचकट पद्धत आहे. तर ही अगदी सोपी पद्धत आहे. तर यामध्ये आपल्याला गॅस पेटवून घ्यायचा आहे, यामध्ये मीठ टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडेसे मी पांढरे तीळ टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे आपल्याला काय करायचं आहे आता गॅसवर ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जर आपण थोड्या थोड्या वेळाने जर ह्याला म्हणजे ह्याला कंटिन्यू आपल्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर गाठे होतात. तर अशा पद्धतीने मी हलवून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे छान असं पीठ तयार झालेलं आहे. तर याला आपल्याला काय करायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे. बघ बघितलात ना, कोणतंही किचकट न करता आपल्याला अगदी सोपी पद्धत आहे. थोडंसं पाणी मला कमी वाटलं म्हणून मी एक अर्धी वाटी गरम पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे पहिले तीन वाटी आणि नंतरचा अर्धी वाटी असं पाणी घेतलेलं आहे, प्रमाण घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आपल्याला छान याला एक पाच ते सात मिनटं याला छान शिजवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान नाचणी शिजवशीलात तेवढे तुमचे पापड छान होतील अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे नाचणी छान शिजवून घेत आहे. तर यावरती आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून एक तीन चार मिनटं याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. नंतर परत याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कंटिन्यू हलवून हे पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं शिजलेलं आहे, याला थंड करून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे थंड झालेलं आहे. तर जर तुम्हाला पूर्ण थंड करून करायचे असतील तर तुम्ही करू शकता. आता अशा पद्धतीने एक पॉलिथिन घ्यायचं आहे, याला तेल लावायचं आहे आणि अशा पद्धतीने पे मी हे पापड करून घेणार आहे. पण तुम्हाला पूर्ण असं थंड करून घेऊ वाटलं पीठ तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा घेऊ शकता, त्याने सुद्धा पापड खूप छान होतात. पण मला थोडंसं बाहेर जायचं होतं म्हणून मी पटपट हे पापड करून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. थंड झाल्यावर सुद्धा हे पापड खूप छान निघतात. तर अशा पद्धतीने हे आपल्याला पापड काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असे हे पापड निघतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे पीठ ठेवून आणि हे पापड आता आपण करून घेणार आहोत सर्व. तर अशाच पद्धतीने हे मी वरून हे अशा पद्धतीने वाटीच्या साहाय्याने प्रेस करून हे पापड करून घेत आहे. जर तुम्हाला असे प्रेस करून घ्यायचे नसतील तर तुम्ही हाताने सुद्धा हे असे ठेवून याच्यावर बोट फिरवून सुद्धा हे पापड करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी पापड करून घेत आहे. तर याला कमी वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही. जर तुम्हाला पळी पापड वगैरे करायचं असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त वाळवू शकता. तर अशा पद्धतीने मी हे पापड छान करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अर्धे पापड तर मी करून घेतलेले आहेत. तुम्हाला दुसरी पद्धत एक दाखवते. अशा पद्धतीने पॉलिथिन ठेवून हात बोटाच्या साहाय्याने हे पिठावर हात फिरवायचा आहे, याने सुद्धा पापड लवकर बनवतात. म्हणजे मी तुम्हाला दोन दोन्ही पद्धतीने पापड करून दाखवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे पापड केल्यामुळे खूप छान होतात. यांना कसं बाहेर उन्हात वगैरे घालायची पण गरज नाही, घरीच हे पापड छान वाळतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे मी पापड सर्व करून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा सर्व पापड मी अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही दोन दिवस उन्हात वाळवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने किती छान हे आपले नाचणीचे पापड अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेले आहेत. बघा तर किती मस्त असे हे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला पापड खार वगैरे घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मी हे पापड तुम्हाला तळून दाखवते. बघा किती छान असे हे फुलत आहेत, मस्त असे फुलत आहेत, खूप छान होतात. आणि लहान मुलांना म्हणतात ना की नागलीचे पापड दिलेले चांगले असतात, तर हे पापड तुम्ही करू शकता. खूप इझी आहेत, झटपट होतात, याला जास्त कष्ट लागत नाही अशा पद्धतीने रेडीमेड पिता पिठाचे केल्यामुळे. तर अशी ही पापडाची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. खूप छान होते, मस्त होते आणि पापडसुद्धा खायला एकदम चवीला टेस्टला छान असतात. म्हणून ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. बघा मी सर्व पापड तळून घेतलेले आहेत, किती मस्त हे पापड झालेले आहेत बघा. म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कलर वेगळा दिसत असेल पण याचा थोडासा कलर असा ब्राऊन ब्राऊन दिसतो. तर मी तुम्हाला एक पापड तोडूनसुद्धा दाखवते. बघा किती मस्त झालेला आहे कुरकुरीत. तर अशा पद्धतीने हे पापड किती छान झालेले आहेत बघा. तर हे मी तोडून दाखवते बघा किती कुरकुरीत हा पापड तयार झालेला आहे. तर या नाचणीच्या पापडाची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आणि अशा छान छान रेसिपी जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.